परभणीत शिवसेनेचा मेळावा संपन्न काही पदाधिकाऱ्यासह कार्यकर्त्यांना शिवसेनेत प्रवेश परभणी शहरातील व्यंकटेश मंगल कार्यालयात शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती त्यानिमित्त जालना विधानसभेचे आमदार खोतकर हे परभणीत दाखल झाले होते या मेळाव्यात विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला या सोहळ्यात शिवसेना जिल्हा प्रमुख आनंद भरोशे शशांक कदम माजी खासदार सुरेश जाधव माजी आमदार हरिभा काका लहाने शिवसेना संपर्क प्रमुख पंडित दादा भुतेकर राजू कापसे मानिक कोंडे बाहब पानपट्टे होंगे पाटिल प्रभाकर कदम केशवराव कदम गीता सूर्यवंशी सकुबाई लटपटे प्रवीण देशमुख शीलाताई शेटे कल्पन, कल्पना दलवी प्रकाश फरंदकर शेषराव मोहिते वावरे तसेच परभणी जिल्ह्यातील विविध तालुक्यातील विविध तालुक्यामधून आलेले शिवसेना नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते या मेळाव्यामध्ये मार्गदर्शन केलं तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता त्या निवडणुकीच्या संदर्भाने काही आढावा घेण्यासाठी आणि काही मान्यवरांचे प्रवेश घेण्यासाठी माननीय एकनाथ शिंदेसाहेब आणि श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये मी या ठिकाणी दौरा केलेला आहे शिवसेना हा तसा परभणीच्या माणसाच्या मनावर मनामनावरती रुचलेला पक्ष आहे माननीय शिवसेना प्रमुखांच्या वर प्रेम करणारा हा जिल्हा आहे त्यामुळं शिवसेनेला फार मेहनत घ्यायची गरज इथं नाही तर तरी आम्ही सावध आहोत आणि कामाला लागलेलो आहोत स्थानिक स्वराज संस्थाच्या निवडणुका शिवसेना युतीत लढेल का स्वबळ कारण भाजपची स्वबळाची तयारी बघा राजकीय सर्व राजकीय पक्षांना हा अधिकार आहे आपण कसं लढायचं परंतु हा अधिकार मला नाही आनंद भरुसेला आहे ना कुणाला आहे हा आदेश वर जो मानाने शिंदे साहेब आदेश काढतील त्या आदेशाप्रमाणे आमची तयारी त्यांची तयारी तशी असेल तसे आमची आहे स्थानिक आज बैठका घेत आहेत पक्षप्रवेश बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते पदाधिकारी झाले आहेत हजारो आणि शेकडो लोक या ठिकाणी या प्रवेशामध्ये आलेले आहेत तुम्ही बघताय की हजारो लोक या ठिकाणी आलेले आहेत तेव्हा मला असं वाटतं की आता खऱ्या अर्थाने या निवडणुकीचा सुरू झालेला आहे स्थानिक स्थानिक <laughs> शिवसेनेची कार्यकारिणी बरखास्त केली अशी माहिती करते काय नक्की आहे आणि त्याच्या मागे कारण काय बरखास्त केली नाही या राज्यभरामध्ये निवडणूक आयोगाने ज्या नवीन नियम घालून दिले त्या नेमा नेमाप्रमाणे शिवसेनेची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे निवडणूक प्रक्रिया सुरू असल्यामुळे बाकी सर्व मतदार थांबलेले आहेत शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून राज्यभर आंदोलन केलं जातीनामे लोकशाहीमध्ये हा अधिकार आहे आंदोलन करण्याचा अधिकार आहे आणि खऱ्या अर्थाने आपण त्याला वास म्हणतो तो वास ठेवण्याचं काम त्यांचं आहे आम्ही कुठं चुकत असेल निश्चितपणे त्यांनी दाखवून घ्यावं तो हा मार्ग नाही तो माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलावं माननीय उपमुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि त्यावर निर्णय तेही ही मंडळी घेतातच त्यांचा अधिकारोष करून संजय गायकवाड या मंत्र्यांवर जास्त रोष आहे उभा बरोबर ना कारण की त्यांच्या मदतला आम्ही उडून घेतला ना त्यामुळे त्यांचा रोष तर असणार साहजिक आहे नॅचरली आहे तुम्हाला असं वाटतं की तो शमल काय सर आपले संजय गायकवाड जे आमदार आहेत त्यांनी आज बॅनर केलं त्याच्यामध्ये फोटो गायब आहे तरी नाराज आहे अजिबात नाही तो हाडाचा शिवसैनिक आहे कट्टर शिवसैनिक आहे ठीक आहे थोडासा आहे असं तो कदा स्थानिक पातळीवर काय स्थानिक नेत्यांना अधिकार दिले महायुती स्वबळासाठी येणारे स्थानिक स्वतः सुरुवात केला आम्ही स्थानिक पातळीवरच्या नेत्याला हे अधिकार देणार आहोत त्यांच्या होत नसेल तर मराठवाडा म्हणून मी पाहिजे माझ्यातल्यानं झाला नाही माननी शिंदेसाहेबांच्या घरावर टाकील नेत्यांच्या घरावर फक्त पदाधिकाऱ्यांचे राजीनामे झाले तर राजीनामे नाही हे ठराविक कालावधीसाठी पद निवडलेले असतात तो कार्य काळ संपला की ऑटोमॅटिक पद पदित होतो नवीन निवडणुका नवीन नेमणुका होती नाही त्याच्यासाठी कोर कमिटी केलेली त्यासाठी मी नावं घ्यायला आलोय नाव घेईल माननीय शिंदे साहेबांसमोर ठेवल राज्य राज्यपाल चर्चा आहे की उद्धव ठाकरे यांचे काही खासदार आहेत त्याच्याविषयी माहिती नाही मला काही चर्चे माहिती